लावण बघा किती छान अशी उगवून आल्या. लावणीमध्ये मक्का घातलाय आणि ही मोहरीची भाजी पण आल्या. इथे ही अशी कोथिंबीर उगवल्या. ही लाल पोकळ्याची भाजी आहे. नंतर मोहरीची पण भाजी आहे. पालक आहे. हा इकडे श्रावण घेवडा आलाय. आणि ही हरभऱ्याची पण भाजी आली. या लावणीमध्ये सगळ्या भाज्या आल्यात आणि मक्का पण छान आलाय. हा मूग आहे.